त्याच्यानं काय ना, तर ह्या पदाला बसायला लागून राहिलं हे त्याच्या बाई लागेल. नाही नाही, कामं सगळे कामं चालूच आहे.
केलं होतं बाबू, तेव्हाच पगार वाढला.
बस बस.
त्याचा रात्रीची डब्बी आणली तेव्हा पगार वाढला, पगार नाही वाढला.
हम्म. पैसे घ्यायला तर सगळेच राहायचे. जर करते तोच मरते ना. ना बे, आमच्या तुझे वळण तर वळण जाय ना जरासा बाजून उभं.
नाव अर्चना वानखडे. मी भाड्याने राहतो, चार वर्ष झाले. घर मालकीन रोज सांज सकाळी येऊन राहिली. ज्यावेळेस ती ॲडमिट होती त्यावेळेस तिला माहीत झालं का पगार होत नाही म्हणून. ज्यावेळेस हे संप होते काही होते तेव्हाच ठेकेदार लोक पगार घेऊन येते, तसे पगार घेऊन येत नाही. खूप आम्ही लेकरं काय न पाहिलं, आमच्या घरपंच काय, आमच्या मला कोणाचंच, आम्हाला इथं बायले कोणाचे सहारे नाही. आमच्याच भरोशावर घर आहे, आमच्या भरोशावरच लेकराचे शिक्षण आहे. अधिकारी लोकांपाशी गेले तर अधिकारी म्हणतात दोन दिवसांनी देतो, तीन दिवसांनी देतो. त्याच्यानंतर हे असं केलं की ते लगेच चेक घेऊन येतात. आज आम्ही बाहेर आलो तर लगेच आता चेक घेऊन आले. एवढे दिवसपर्यंत ते झोपले होते. काही म्हणाले गेलं की मग ढकालून देतं, त्याच्यापाशी जा, त्याच्यापाशी जा. आम्ही कोणाकडे जायचं, कोणाला आम्ही म्हणायचं? आज चार महिने झाले आम्ही कायच्या भरवशात जगून आलो. आमची तर खायच्या सोयानी लागून राहिले, चक्कर येऊन बाया पडून राहिल्या.
अटॅक आला.
पाहिजे पाच तारखेलाच झाला पाहिजे. प्रत्येक महिन्याला पाच तारखेलाच आमचा पगार झाला पाहिजे. पगारी वाढून पाहिजे आम्हाला. सात हजारात काहीच होत नाही. साडेतीन हजार रुपये भाडं जाते आणि साडेतीन हजार काय पुरत पुरण आम्हाला.
माझं नाव प्रतिभा धाडसे आणि मी दोन हजार आठपासून आहे सुपरमध्ये. पण आम्हाला एवढा पगाराचा त्रास आहे की तीन तीन चार चार महिन्यापासून प पर्यंत पगार होत नाही आमचे. कारण आमच्या इथं किती सारे लोक मेले ह्या पगारासाठी. किती जणांच्या घरी भांडणं चालू आहे, किती जणांच्या बायका पळून गेल्या पगार होत नाही म्हणून. ग क कितीतरी भाडेकरी आहेत, ते भाडेकरी म, घरमालक त्यांचे अ, भांडे फेकतात. एक पोरगा तर एवढा कंटाळून गेला की तो म्हणे मी ड्युटीच करत नाही, कारण त्याची बायको गेली. एवढं सारं असून आम्हाला आश्वासन देतात. एम एस सरजोड गेलं की आमचं स हे काढतात, तुम्हाला मॅनेज नाही का, आमच्याकडे येता तुम्ही. आम्ही कोणाकडे जाऊ पगारासाठी? चार चार महिने पगार होत नाही. विधवा बाया किती साऱ्या आहेत. इतकं त्रास होऊन राहिला सर आम्हाला.
काय?
आमचा पगार नियमित झाला पाहिजे. आम्ही विधवा बाया, आम्ही कायच्या मात करा, आमची जे लेकरं काय ना पोसा. ठेकेदार म्हणते आमचं म्हणते बिलच नाही निघाले, आम्ही काय करावं म्हणते, आमच्या जवळ येऊ नका म्हणते. एम एस सर जवळ गेला की एम एस सर म्हणते तुम्हाला मॅनेज नाही का म्हणते, किती वेळ सांगा म्हणते तुम्हाला. चार चार महिने आमचे पगार होत नाहीत. आमच्या घरी खूप सारा प्रॉब्लेम आहे. आत्महत्या करायची वेळ आली आमची, कारण खायची सोय नाही तर काय करा सर आम्ही. खूप वेळ खराब आहे सर आमची, खराब आहे सर आमची. आमच्या घरी भांडणं होऊन राहिले सर, वागणूक पण चांगली भेटत नाही सर इथं. मला खालच्या लेवलचे समजतात सर. दोन हजार आठ पासून आम्ही आम्हाला पगार वेळेवर होत नाही. याच्या अगोदर आम्ही तीन चार वेळेस संप केले, पण आमचं असं हेच नाही झालं आहे, न्यायच भेटत नाही आम्हाला.
आता तुम्ही आज तुम्ही इथे सर्वजण इथं सर्वजण बसले आहेत, तुम्ही आता काय?
आम्हाला पगार भेटल्याशिवाय आम्ही नाही घेत नाही. आम्ही जर असं केलं तरच आम्हाला पगार भेटते. तो ठेकेदार बरोबर हे घेऊन येते चेक, नाहीतर चार महिने आम्हाला असं इकडल्या तिकडे तिकडल्या इकडे पाठवतात सर. सोडून दिला म्हणते ठेकेदार, म्हणते आम्हाला ठेका सोडून दिला म्हणते. आणि आम्ही कोणाच्या इकडे जा पगार आले या सर म्हणते आमच्या इकडे नाही आहे. मेंढे सर म्हणते आमच्या इकडे नाही, एकामेकाच्या इकडे भेटाळून देतात आम्हाला.